पेडगावचं मैदान झालं, त्या मैदानात सगळ्या बैलांची चर्चा झाली. मथुरची झाली, बकासूरची झाली, एक बैल राहिलाच. त्या बैलाची चर्चा खरंच माझ्याकडून कशी काय राहिली मला समजेना झाले. बोलतोय आपण वेगाचा शेवट सर्जाबद्दल, ज्या सर्जाने दाखवून दिले की त्याला जर बैल पुरला तर तो काय चीज आहे. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय, त्या सेमीला बघितलंय, त्या सेमीमध्ये आणि जो गट आहे पेडगावचा तो गट एक 200 फुटातच कसला वाढला सर्जानं चिक्याला. जबरदस्त गाडी पळाली आणि खरंच मनाजोगती गाडी पळाली. खरंच वाटतं असं वाटत होतं की याला गाडी पब्लिकनं लागली, आता पळते का नाही पळते का नाही. तेवढ्या सर्जन चिक्या ड्रायव्हरला मानलं पाहिजे त्या ड्रायव्हरला खरंच. ज्या मथुरला ज्यावेळेस सातारा भागात जिकडे 3 फेऱ्याचं मैदान होतं त्या मथुरला एक सिंहाचा जर वाटा जर कोणाला असेल तर तो अटील ड्रायव्हर तामखाडाचा आहे. कारण एक नामवंत जॅकी आहे तो. त्या जॅकीनं संबंध महाराष्ट्रात दाखवून दिला. टॉपच्या गाड्या चालवतात ते. आणि सर्जाची न चिक्क्याची गाडी प्रथमच त्यांनी गाडी चालवली आणि त्या गाडीला गट असा काढून दिला, सबंध महाराष्ट्रानं बघितला की कसा गट काढतात. गट तर निघाला, पण सीमेला एक मोठं आव्हान होतं. एक मोठी गाडी होती बैजा आणि लखन. तोच बैजा दैवत गोवेकर यांचा, जो आदतमध्ये पळणार होता दुसऱ्या दिवशी बकासूर सोबत, परंतु त्याने दात लावला, त्याच्यामुळे तो लखन सोबत पळाला. आणि लखन एक नामवंत बैल आहे, एक टॉपचा बैल आहे, टॉपच्या पायऱ्यात पळतो, कधी हलक्या पायऱ्यात पळत नाही. आणि सतत तो मैदानात एकतर गुलाल तरी घेतो ना तरी 1 ते 2 नंबर हा त्याचा नंबर असतोच. नक्कीच असं वाटत होतं त्या सेमीला की चिक्या आणि सर्जा या गाडीला ती हरवल गाडी, पण दाखवून दिलं त्या सर्जानं. जर बैल त्याच्यासोबत जर पळणारा चांगला असेल तर तो सामना फिरवू शकतो. आणि त्या सामना फिरवला सर्जानं आणि लखनची गाडी टांग्यानं मारली, तुम्ही बघितलं. आणि गाडी फॉल झाली तोंडाला, प्रेक्षकांमुळे झाली. बकासूरचं इतकं झीट आली त्या प्रेक्षकांमुळं, तोंडाला प्रेक्षक थांबलं. जसा अन्याय आपल्या बकासूर वर झाला पेडगावच्या मैदानात त्या प्रेक्षकांच्यामुळे, तसाच सर्जावरती आणि चिक्क्यावरती झाला. ती एक नंबरचा प्रबळ दावेदार होता सर्जा, कारण पायरा पण तसाच होता सर्जाचा. कारोंडेकरांचा चिक्क्या वाटतो एवढा सोपा बैल नाही. आणि नक्कीच हा पायरा नंतर ही गाडी पळावी, कारण सर्जाला एकमेव बैल पुरणारा बाब्यानंतर तो चिक्क्याचा आहे कारोंडेकरांचा. चांगला पळतो चिक्क्या आणि ड्रायव्हर एक नंबर अटील ड्रायव्हर तामखाडाच ठेवा. मी पवार साहेबांना एक विनंतीच करतो, ही गाडी खरंच लय लय स्पीड आहे गाडीला. कोणाची बी गाडी असू द्या, ती गाडी मारतेच. आणि लखन पाहिजेला त्या दिवशी टांग्याने गाडीने मारलं, परंतु गाडी आपली फॉल असू द्या, परंतु गाडी काय असते आणि काय नाही ती मैदानात बघायच मिळालं सेमीला पेडगावच्या. परंतु असू द्या, खूप साऱ्या शुभेच्छा देतो वेगाच्या शेवट सर्जाला आणि चिक्क्याला. पुढच्या मैदानात त्यांनी चांगलं आपल्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात करावं. धन्यवाद.